शेणासह जनावरांचं मलमूत्र जमावलेल्या जुन्या विहिरीतील गाळामध्ये पडलेल्या मांजरीला वाचवण्याच्या प्रयत्नात एकामागून एक अशा पाच जणांचा विहिरीत पडून दुर्दैवी मृत्यू झालाय. विहिरीतील विषारी वायूमुळे बेशुद्ध होऊन सहा जण विहिरीत पडले. त्यांच्यापैकी एकाला वाचवण्यात यश आलं असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. वाकडी तालुका नेवासा येथे मंगळवारी दुपारी ही दुर्घटना घडली असून मृतदेह बाहेर काढण्याचं काम रात्री उशिरापर्यंत सुरू होतं. बबलू काळे वयवर्ष अठ्ठावीस, अनिल काळे वयवर्ष पंचावन्न, माणिक काळे वयवर्ष पासष्ट, संदीप काळे वयवर्ष बत्तीस, बाबासाहेब गायकवाड वयवर्ष चाळीस अशी मृतांची नावं आहेत. नगर येथील रुग्णालयात विजय काळे वयवर्ष पस्तीस उपचार घेत आहेत. वाकडी येथील अनिल काळे यांच्या शेतावर वस्तीलगत जुनी विहीर आहे. कमी खोली असल्यानं त्यामध्ये जनावरांचं शेण मलमूत्र साठवलं होतं. त्या विहिरीमध्ये मांजर पडलं. त्याला वाचवण्यासाठी विशाल उर्फ बबलू काळे वयवर्ष तेवीस विहिरीमध्ये उतरला. तो बाहेर आला नसल्याचं लक्षात आल्यावर त्याचे वडील अनिल काळे हे देखील विहिरीमध्ये उतरले. तेही वर आले नाही. हे पाहून शेजारच्या शेतामध्ये असलेले बाबासाहेब गायकवाड त्यांच्या मदतीसाठी विहिरीमध्ये उतरले. तेही वर आले नाहीत. अनिलचे चुलत भाऊ संदीप काळे हे रस्त्यानं जात होते. त्यांना आवाज आल्यानं मदतीला विहिरीमध्ये उतरले. तेही वर आले नाहीत. हे पाहून त्याचे वडील माणिक काळे विहिरीत उतरले. तेही बेशुद्ध होऊन गाळात पडले. या दरम्यान विजय काळे कमरेला दोर लावून विहिरीत उतरला. विषारी वायूचे लक्षणे जाणवताच त्यांना आवाज दिला. लोकांनी त्याला वर काढलं. त्याची प्रकृती बिघडल्यानं त्याला नगरच्या रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. या घटनेची माहिती समजताच काही स्थानिक नेत्यांनी आणि भाजपचे जिल्हाध्यक्ष विठ्ठलराव लंघे, भाजप किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अंकुश काळे, सरपंच संभाजी काळे, पोलीस पाटील ॲडव्होकेट अंजली काळे यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी प्रशासनास कळवून मदतीसाठी प्रयत्न केले. ही घटना समजताच तहसीलदार संजय बिराजदार आणि पोलीस निरीक्षक धनंजय जाधव आपल्या कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी दाखल झाले. ग्रामस्थांनी विहिरीमध्ये पंप टाकून पाणी उपसण्यास सुरुवात केली. नगर, श्रीरामपूर, संभाजीनगर येथून विशेष पथकही बोलवण्यात आले. रात्री उशिरापर्यंत सदर मृतदेह बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू होते. मृतांमध्ये काळे कुटुंबातील चार पुरुषांचा समावेश आहे. हे कुटुंब शेती करतं. घरातील कर्ते पुरुष गेल्यामुळे महिलांनी एकच टाहो फोडला. गुढीपाडव्याच्या दिवशीच झालेल्या या दुर्घटनेमुळे गावावर देखील शोककळा पसरली आहे. मृतांवर एकत्रितच शोकाकुल वातावरणामध्ये अंत्यविधी करण्यात आला. S nine मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.